नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये मी रत्नमाला सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज व्यक्तीविशेष या सत्रांतर्गत मी तुम्हाला मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले हेमंत करकरे आणि अशोक कामटे यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात परिचय करून देणार आहेत. प्रथमतः जाणून घेऊया हेमंत करकरे यांच्या जीवनकार्याविषयी. विद्यार्थी मित्रांनो, हेमंत करकरे यांचा जन्म एक जुलै एकोणावीसशे चौपन्न रोजी नागपूर येथे झाला. विद्यार्थी मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात ए टी एस प्रमुख हेमंत करकरे शहीद झाले. मनाला चटका लावणारी ही घटना होती, कारण करकरे हे केवळ कर्तव्यदक्ष वरिष्ठ पोलीस अधिकारीच नव्हते, तर उच्च प्रतीची अभिरुची आणि सौंदर्यदृष्टी रुजलेलं त्यांचं लोभस व्यक्तिमत्व काळाने हिरावून नेलं होतं. करकरे यांचे आप्त मित्र आणि पोलीस दलातील त्यांचे सहकारी यांना हळहळ वाटली ती यामुळेच. समाजातील विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या गुणवान आणि कर्तृत्ववान व्यक्तींविषयी करकरे यांना अपार कुतूहल आणि ओढ होती. त्यामुळे त्या त्या व्यक्तींच्या सानिध्यात जाण्यासाठी ते सदैव प्रयत्नशील असायचे. ज्या ज्या व्यक्तींनी स्वतःच्या क्षेत्रात गरुड भरारी घेतली त्यांची जडणघडण, वाटचाल आणि हस्तगत केलेले कौशल्य हा त्यांचा आवडीचा विषय होता. या विषयावर बोलताना ते अगदी रंगून जायचे. मध्यमवर्गीय ते ग गर्भश्रीमंत परिवाराबरोबर करकरेंचा स्नेह होता आणि शेवटपर्यंत तो त्यांनी जोपासला. सहपोलीस आयुक्त या पदाची झूल बाजूला ठेवून या परिवारामध्ये ते मिसळून जात. त्यांच्या या गुणाचं अनेकांना कौतुक वाटे. पोलीस दलातील रुक्ष, तणावग्रस्त आणि धावपळीच्या क्षेत्रात कार्यरत असूनही वाङ्मय, चित्रपट, नाटक, चित्रकला, संगीत, वक्तृत्व, प्रबोधन आणि व्यक्तिमत्व विकास या विषयांची त्यांना आवड आणि गोडी होती. करकरेंचं प्राथमिक शालेय शिक्षण नागपूरला महानगरपालिकेच्या शाळेत झालं. माझ्या शाळेला नावाचा बोर्ड नव्हता असं मोठ्या गमतीने ते सांगायचे. जिद्द, मेहनत आणि कष्टाळू वृत्तीच्या जोरावर त्यांनी स्वतःचं ध्येय साध्य केलं. सुरुवातीची नागपूरमधील नोकरी असो किंवा मुंबईतील पोलीस सेवेत प्रवेश करण्यापूर्वीची नॅशनल प्रॉडक्टिव्हिटी काउन्सिल आणि हिंदुस्तान लिव्हरमधील उच्च अधिकाराच्या जागा असोत, प्रत्येक ठिकाणी स्वतःच्या गुणवैशिष्ट्याने ते सर्वांच्या ध्यानात राहिले. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस अधिकारी म्हणून हेमंत करकरे यांचं मोठेपण कशात होतं तर त्याचं उत्तर आहे करकरेंच्या निपक्षपाती कार्यपद्धतीत. स्वतःचे भावबंध अथवा नातेसंबंध त्यांनी कर्तव्याच्या आड कधीच आणले नाहीत.
उलट समाजातील गरीब, पीडित आणि अन्यायग्रस्त व्यक्तींसाठी त्यांनी नेहमीच आपल्या अधिकारपदाचा न्याय देण्यासाठी उपयोग केला. त्या दृष्टीने ठाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ एक व मुंबईतील परिमंडळ पाचचे काम विशेष लक्षवेधी होते. विद्यालयीन आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांबरोबर विविध विषयांवर हितगुज करण्यात, संवाद साधण्यात ते अग्रेसर होते. त्या दृष्टीने अंमली पदार्थ विरोधी विभागाचे उपायुक्त आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे सहआयुक्त या पदावर काम करताना महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या क्रियाशीलतेचा त्यांनी करून घेतलेला सहभाग कौतुकास पात्र ठरला. अनेक समाज उपयोगी सामाजिक संघटनांबरोबर त्यांचा संपर्क होता. त्या दृष्टीने ठाण्यामध्ये पोलीस उपायुक्त पदावरील त्यांच्या कर्तव्यकाळातील त्यांची कामगिरी शहराचं मानसशास्त्र जाणून घेण्याच्या दृष्टीने अनेकांच्या प्रशंसेस पात्र ठरली होती. प्रथमदर्शनी करकरेंचं व्यक्तिमत्व शांत, नम्र आणि प्रसन्न वाटे. नागपूरचा आदबशीरपणा त्यांच्या हालचालींमधून, बोलण्यातून जाणवे. संवादाच्या शेवटचं त्यांचं मंद हास्य खूपच आपुलकीचं वाटे. त्यांच्याबरोबर संवाद साधताना खूप मोकळेपणा वाटे. मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या करकरेंचा स्वभाव खूपच स्निग्ध होता. विद्यार्थी मित्रांनो, करकरेंच्या आयुष्याकडे नजर टाकल्यास त्यांनी स्वतःच्या आयुष्याची आणखी अतिशय विचारपूर्वक केली होती असाच अनुमान काढता येईल. पोलीस सेवेत ज्या ज्या ठिकाणी त्यांची बदली झाली तेथे त्यांनी नवनव्या कल्पना रुजविल्या, नवनवे प्रयोग केले. प्रत्येक ठिकाणची नवीन नेमणूक नव्या प्रयोगाच्या दृष्टीनेच पाहिली. काम करणारा व करून घेणारा अधिकारी अशीच त्यांची ओळख होती. अभ्यास आणि संशोधन वृत्तीमुळे अनेक वलयांकित व्यक्तींशी त्यांचा संबंध आला. त्या व्यक्तींच्या सहवासात ते स्वतःला समृद्ध करत गेले. स्वतःचे शालेय सोबती, मित्रवर्ग आणि विविध क्षेत्रातील गुणजन यांच्यासोबतचे त्यांचे भावबंध अतूट होते. त्यांचे पूर्ण श्रेय करकरेंच्या मृदू स्वभावातच जाते. विद्यार्थी मित्रांनो, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबईवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात करकरे यांना वीरमरण आले. करकरे यांना या हुतात्म्याबद्दल शांततेच्या काळातील सर्वोच्च सन्मान अशोक चक्र ने सव्वीस जानेवारी दोन हजार नऊ रोजी मरणोत्तर सन्मानित केले गेले. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले हेमंत करकरे यांच्या जीवनकार्याविषयी थोडक्यात जाणून घेतले. आता आपण जाणून घेऊया अशोक कामटे यांच्याविषयी. विद्यार्थी मित्रांनो, अशोक कामटे यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे पासष्ट रोजी महाराष्ट्रात झाला.
अशोक कामटे हे मुंबईचे ॲडिशनल पोलीस कमिशनर होते. त्यांचा जन्म एका मराठा कुटुंबात झालेला होता. त्यांचे शिक्षण राजकोटच्या राजकुमार कॉलेज येथे झाले. पुढे पाच वर्षासाठी ते कोडाई कॅनॉल आंतरराष्ट्रीय प्रशालेत होते. त्यांनी कॅम्प रायझिंग सन मधून आंतरराष्ट्रीय शिष्यवृत्ती मिळाली व ते एकोणावीसशे ब्याऐंशीमध्ये उत्तीर्ण झाले. अशोक कामटे यांनी एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये सेंट झेवियर महाविद्यालयातून पदवी प्राप्त केली. त्यांनी त्यांचे पदव्युत्तर शिक्षण सेंट स्टीफन्स महाविद्यालयातून एकोणावीसशे सत्त्याऐंशी साली पूर्ण केले. त्यांनी भारताचे पेरूमध्ये झालेल्या ज्युनियर पॉवर लिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये प्रतिनिधित्व केले. अशोक कामटे यांचे वडील भारतीय सैन्याचे निवृत्त अधिकारी होते. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण व्यक्तीविशेष या सत्राअंतर्गत जाणून घेतले हेमंत करकरे व अशोक कामटे यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा. तर आता आपण इथेच थांबूया. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ M P S C Guru. धन्यवाद.